डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेब असतील, परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक साहेब असतील, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपण संगमनेर बस स्थानकासाठी मागील आठवड्यामध्ये मुंबई येथे बैठक झाली. त्यापूर्वी मी संगमनेर बस स्थानकात गाड्यांची संख्या कमी असल्यामुळं जी अडचण येत होती त्या संदर्भात चर्चा केली असता त्यांनी आपल्याला तत्काळ दहा गाड्या देण्याचं मान्य केलं आणि आज पाच गाड्या आपल्या संगमनेर डेपोसाठी आलेल्या असून पुढील कालावधीत अजून पाच गाड्या लवकरच येतील. त्यामुळे आज या गाड्यांचं पूजन करून मॅनेजर साहेब असतील, आमचे महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, यांच्या माध्यमातून आपण पूजन करून आज हे लोकार्पण करत आहोत. आपल्या कार्यकालामध्ये आपल्या नेत्यांकडे आग्रह धरून ज्या बसेस आपण आज संगमनेर बस स्थानकासाठी आणल्यात त्याच्यातून प्रवास करताना विशेष म्हणजे जे विधान परिषद सदस्यासाठी राखीव असतं त्या सीटावर बसून मी माझा प्रवास करत आहे. त्यामुळे एक आनंद आहे, समाधान आहे. निश्चित आपण एक वाहतूक शाखा सुद्धा लवकरच सुरू करण्याबाबतचा सूचना प्रशासनाला दिलेल्या असून लवकरच संगमनेरमध्ये वाहतूक शाखा सुरू होईल आणि ज्या पद्धतीने थोडा ट्रॅफिकचा जी काही समस्या असते ती सुद्धा सोडवण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. एस टी महामंडळाला मागील कित्येक वर्षापासून ज्या पद्धतीने ते तोट्यामध्ये चाललं होतं, परंतु आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून ज्या विविध कल्याणकारी योजना राबवल्या गेल्या त्याचा एक कुठंतरी परिणाम आपल्या याच्यावर झाला. आज महिलांना आपण पन्नास टक्के सवलत देतोय. आज लाडक्या बहिणींना बऱ्यापैकी मदत दिल्यामुळे लाडक्या बहिणींचा सुद्धा प्रवास वाढलेला आहे. त्याच्यामुळं निश्चितच त्यामुळे निश्चितच एस टी महामंडळ सुद्धा आज नफ्यामध्ये येऊन आमचे जे बंधू आहेत, बांधव आहेत, त्यांना सुद्धा एक त्या माध्यमातून चांगला हे होतोय. निश्चितच परिवहन मंत्री सुद्धा आपल्या शिवसेना पक्षाचे असून महायुतीच्या माध्यमातून माझा आग्रह आहे, शिंदे साहेबांशी मी विनंती करून आपण दहा बस मागितल्या होत्या, पहिल्या टप्प्यात आपल्याला पाच दिल्यात, पाच लवकरच येतील. आणि यापुढील कालावधीमध्ये सुद्धा जे काही बस स्थानकामध्ये आपल्याला निधीची गरज पडेल तर ती निश्चित आणण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. त्या तालुक्यातील नागरिकांना मी एवढंच आवाहन करेल की आता आपल्या बस स्थानकाची बस स्थानकाचा परिसर सुद्धा आपल्याला स्वच्छ ठेवला पाहिजे. ज्या लाल परीने आपण प्रवास करतोय, प्रवास करताना सुद्धा आपल्याला बसमध्ये स्वच्छता ठेवल्या गेली पाहिजे. कुठे थुंकताना कचरा करू नये असं मी त्यांना आवाहन करेल. आणि आज या नवीन बस आल्यात, याच्या जे काही धार्मिक देवस्थानाला जाण्यासाठी भाविक वर्ग जाणार आहेत त्यांना सुद्धा या माध्यमातून मी शुभेच्छा देईन.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.